Walmik Karad ठणठणीत आहे, खंडणी मागताना, जिवे मारताना ठणठणीत होताना मग अशांची दयामया कशासाठी, असा सवाल अंजली दमानिया यांनी उपस्थित केलाय. वाल्मिक कराडचे सगळे report, blood test, CT scan सार्वजनिक करा आणि त्याची रवानगी आर्थर रोडला करा, अशी मागणी देखील दमानिया यांनी केली आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाला जवळपास 1.5 महिना जो आहे उलटून गेलेला आहे. या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचे दिवसेंदिवस जे आहेत त्यांच्या अडचणीत वाढ होत आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या 1.5 महिन्यापासून बीडमध्ये, पुण्यामध्ये जनआक्रोश मोर्चे चालून आज सध्या मुंबईमध्ये एक मोठा जनआक्रोश मोर्चा सुरू आहे. आपल्याशी याच विषयावर बातचीत करण्यासाठी अंजली दमानिया मॅडम आहे, आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. मॅडम, आत्ता सध्याची परिस्थिती काय आहे?
सध्याची परिस्थिती अशी आहे की ते वाल्मिक कराड जे आहेत ते अगदी आरामात ICUमध्ये बसलेत. काल जेव्हा त्यांच्या ICUची काही दृश्य जी बाहेर आली, कुठेही त्यांना मॉनिटर कनेक्टेड नव्हता, कुठेही त्यांना हाताला प्रोब्स नव्हते, काही काही नव्हतं. म्हणूनच मी मागणी अशी केली आहे की त्यांचे जेवढे रिपोर्ट्स आहेत, मग ते CT scan report असो, ब्लड रिपोर्ट असो, सोनोग्राफी रिपोर्ट असो, हे सार्वजनिक करावे. आणि मला खात्री आहे की ते अगदी ठणठणीत आहेत, कारण जो व्यक्ती खंडणी मागताना, धमक्या देताना, जीवे मारण्याच्या धमक्या देताना ठणठणीत असतो, त्याला अशा यांनी फक्त वाचवण्याचा प्रयत्न होतोय आणि ते ॲब्सल्युटली ठणठणीत आहेत. त्यांना ताबडतोब तिथनं जे रिपोर्ट्स आहेत ते सगळे नॉर्मल येतील याची देखील मला खात्री आहे आणि ताबडतोब त्यांना ज्या आर्थर रोडमध्ये हलवण्यात यावं हीच एकमेव मागणी आहे माझी आत्ताच्या घटकेला. त्यांना कुठल्याही परिस्थितीत ताबडतोब आर्थर रोडमध्ये नेण्यात यावं. म्हणूनच मी काल पुन्हा ADG Sanjay Saxena यांची भेट घेतली, अगदी डिटेल्ड एक्सप्लेनेशन मी त्यांना दिलं आहे आणि ते त्याच्यावर कारवाई करतील अशी मला काहीच शंका वाटत नाही.